नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Shri Siddheshwar निघाले नाथांच्या भेटीला,श्रीनाथ षष्टी उत्सवासाठी पालखी रवाना. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा, तालुका सिल्लोड येथील श्री सिद्धेश्वर महाराज देवस्थानतर्फे पैठण येथील नाथषष्ठी महोत्सवासाठी दरवर्षीप्रमाणे पालखी महोत्सव पैठणकडे निघाला. या पालखी महोत्सवाचे हे 47वे वर्ष असून दरवर्षी या दिंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून ही दिंडी दिनांक 21-3-2024 श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा येथून निघून दिनांक 30-3-2024 रोजी पैठण येथे पोहोचणार आहे. सिद्धेश्वर संस्थानतर्फे या दिंडीचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. दिंडी धोत्रा येथून निघाल्यानंतर गोळेगाव, लिहाखेडी, सिल्लोड, आळंद, फुलंब्री, चौका, छत्रपती संभाजीनगर, कांचनवाडी, बिडकीन, ढोरकीन व नंतर पैठण अशा मार्गाने जाणार असून ठिकठिकाणी दिंडीचे आयोजन सिद्धेश्वर भक्तांतर्फे करण्यात येते. तसेच दिंडीमधील भाविकांना फराळ, चहा, नाश्ता व भोजनाचीही व्यवस्था भक्तांतर्फे ठिकठिकाणी करण्यात येते.